नमस्कार, मी शहनाज आणि आपण पाहतात KAYDA LIVE. पाहूया सविस्तर बातमी. शेतमजुराला मारहाण करणे पोलिसांच्या अंगलट, पंचवीस हजार नुकसान भरपाई द्या, आयोगाचे आदेश. देवणीचे तत्कालीन पोलीस कांबळे यांना ठरवले दोषी. देवणी प्रतिनिधी. पोलीस कर्मचाऱ्याने जबर मारहाण करून शेतमजुराचा दात पाडला. या प्रकरणी मानवी हक्काचे उल्लंघन झाल्यानं दोषी पोलीस कर्मचाऱ्यास पंचवीस हजाराचा दंड लावला असून ही दंडाची रक्कम भरपाई म्हणून पीडित शेतमजुरास देण्याचे आदेश नुकतेच मानवी हक्क आयोग महाराष्ट्र मुंबई यांनी दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दिले आहे. याविषयी सविस्तर वृत्त असे की गंगाधर गुरमे कोतवाड राहणार चव्हाण हिप्परगा, तालुका देवणी, जिल्हा लातूर येथील शेतमजुराला देवणी पोलीस स्टेशनमधील तत्कालीन पोलीस कर्मचारी head police constable Ramesh Kamble यांनी शेतीच्या वादात चार वर्षापूर्वी लाठीने जबर प्रहार करून मारहाण केली होती. या मारहाणीत गंगाधर कोतवाड यांचा दात पडला होता. याविषयी टी व्ही नाईन वृत्तवाहिनीवर आलेल्या बातमीचा आधार घेत या लढाईत परंडा येथील मानवी हक्क कार्यकर्ते व माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष इक्बाल शेख यांनी मानवी हक्क आयोगाकडे सदर प्रकरण दाखल केले होते. मारहाण झालेल्या पीडित व्यक्ती कोतवाड या गरीब शेतमजुरास पोलीस निर्दयीपणे मारहाण करतात याची मानवी हक्क आयोगाकडे तक्रार दाखल करून प्रामाणिकपणे लढाई लढून या एका सामान्य शेतकरी शेतमजुराला न्याय मिळवून देण्यात यशस्वी ठरले.